नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची खीर. हे खीर बनवायला फारच सोपे आहे आणि खायला खूप छान लागते. तुम्ही कोणत्याही सणासुदीला किंवा तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही अशा प्रकारे झटपट खीर बनवू शकता किंवा नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही हे खीर बनवू शकता. खूप छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी मी इथं अर्धा नारळ घेतलेला आहे. याचा पाठीमागचा भाग काढून घेतलेला आहे. तुम्ही नाही घेतला तरी चालेल. आता आपल्याला हा नारळ खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी नारळ खिसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमधून काढून घेतला तरी चालेल, पण खिसलेला नारळ दाताखाली आल्यानंतर खीर खाताना खूप छान लागतो. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर ओल्या नारळापासून बनवलेलं देशी केटेड कोकोनटसुद्धा तुम्ही वापरू शकता खिरीला. आता आपण लगेचच खीर बनवायला घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालायचं आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता तूप आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला खिसून घेतलेला नारळ, ओला नारळ. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट आपल्याला हे तुपामध्ये नारळ परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे नारळ. दोन ते तीन मिनिट मी हे नारळ तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे मिल्क पावडर. आता मिल्क पावडरसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित नारळामध्ये परतून घ्यायचे आहे नारळाबरोबर. मिल्क पावडरमुळे आपल्या खिरीला दाटसरपणा येते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते खीर. मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित परतून घेतलेली आहे मी नारळाबरोबर. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा लिटर दूध. मी गरम करून घेतलेलं होतं दूध अगोदरच. मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध थोडंसं असं घट्टसर राहतं आणि खीरसुद्धा आपली लवकर अशी आळून येते, त्यामुळे आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही गाईचंसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला व्यवस्थित हे दूध उकळून घ्यायचं आहे.
दूध आपलं उकळलेलं आहे. आपण अगोदरच दूध गरम करून घेतलेलं होतं उकळून, त्यामुळं लवकर उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला केशर घालायचं आहे. केशर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तर आता आपल्याला हे खीर पाच ते सहा मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. नारळ आपण अगोदरच तुपामध्ये परतून घेतलेला होता, तर थोडंसं दाटसर होईपर्यंत आपल्याला एक खीर शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप साखर. अर्धा लिटर दुधाला अर्धा कप साखर व्यवस्थित प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही वाढवू शकता साखर. आता आपल्याला हे चार ते पाच मिनिट खीर शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे. तीन ते चार मिनिट मी खीर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी अशी दाटसर झालेली आहे. आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बाजूचं सुद्धा आपल्याला ही मलई साठलेली हे सुद्धा आपल्याला पॅचुलानं ह्या दुधामध्ये घालून घ्यायचे आहे. केशरमुळं कलरसुद्धा आपल्या खिरीला मस्त येतो. आणखीन तीन ते चार मिनिट आपल्याला हे खीर शिजवून घ्यायची आहे, थोडीशी दाटसर होईपर्यंत. अशी मस्त दाटसर झालेली आहे आपली खीर. दूध घातल्यापासून मी सहा ते सात मिनिट याला एकसारखं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. काजू, बदाम आणि पिस्ता त्याचे बारीक काप करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. तुम्ही तुपामध्ये परतूनसुद्धा ड्रायफ्रूट घालून घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपल्याला आणखीन दोन मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला वेलची पूडसुद्धा टाकायची आहे. आणखीन आपण दोन मिनिट याला एकसारखं असं हलवून घेऊया. शिजवून घ्यायची आपल्याला आणखीन दोन मिनिट खीर. अशी मस्त आपली खीर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. दूध घातल्यापासून एकूण मी सात ते आठ मिनिट हे खीर व्यवस्थित एकसारखी हलवून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी दाटसर आपली रबडीसारखी खीर तयार झालेली आहे. तीन ते चार लोकांना पुरेल एवढी आपली खीर अर्धा लिटर दुधामध्ये तयार झालेली आहे. तुम्ही हे गरम गरम पिऊ शकता किंवा थंड करून सुद्धा पिऊ शकता, खूप छान लागते. हे आता जरी पातळ दिसत असेल तर थंड झाल्यावर ही थोडीशी आणखीन दाटसर होते. आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया.
आता आपण हे खीर सर्व करून घेऊया. अशी मस्त रबडीदार खीर आपली तयार झालेली आहे. कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे आपल्या खिरीला. झटपट अशी आपली नारळाची खीर तयार झालेली आहे. नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे, तर नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्ही अशा प्रकारची खीर नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.